नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, माझ्या हातामध्ये हा एक GRची कॉपी आहे आणि ही GRची कॉपी जी आहे ती अगोदर एक योजना होती जी माझी कन्या भाग्यश्री, ह्या योजनेला सुधारित योजना म्हणून एक नवीन योजना आणली, जी मुलींच्या संख्येबाबत किंवा मुलींची दिवसेंदिवस होणारी जी संख्या कमी होत आहे त्यावरती एक खूप चांगला असा एक निर्णय आहे की राज्यातल्या ज्या काही मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही एक योजना सुरू केली गेली होती 30 ऑक्टोबर 2023 रोजी. तर यात हा जो निर्णय आहे हा मी तुम्हाला थोडक्यात असं सांगतोय की खूप चांगली आणि सुंदर अशी योजना आहे जी मुलींच्या भविष्यासाठी व त्यांच्या सक्षमीकरणासाठी. म्हणजे असं की शासन काय करत आहे की जर का एखाद्याला मुलगी झाली असेल तर त्याला एकूण किमान रक्कम जी आहे ती 1,10,000 रुपये देत आहे, रोख देत आहे. तर त्यात असं आहे किंवा ज्या वेळेला मुलगी ही समजा 1 एप्रिल 2023च्या नंतर किंवा 1 एप्रिल 2023 पासून जर का मुलगी एखाद्या अपत्याला होत असेल, त्यात पहिली किंवा दुसरी मुलगी किंवा दुसऱ्या वेळेला जुडवा होत असेल, फक्त दोनच मुलींना ही योजना मिळणार आहे. तर त्यात काय आहे किंवा हे जे जसं मी तुम्हाला इथं सांगितलं की जर का मुलगी जन्माला आली असेल तर त्या मुलीला पहिल्यांदा जन्मता 5,000 रुपये मिळते. त्यानंतर पहिल्या वर्गात गेल्यानंतर ती जर का पहिल्या वर्गात पास झाल्यानंतर 6,000 रुपये, त्यानंतर 11व्या वर्गात तिला परत नाही ती झाली पहिल्या वर्गात, त्यानंतर ही आहे 6व्या वर्गात, ठीक आहे, 6व्या वर्गात 7,000 रुपये, त्यानंतर 11व्या वर्गात 8,000 रुपये, त्यानंतर ती 18 वर्षे पूर्ण वय तिचं होत असेल तर त्यावेळेला तिला पूर्ण मिळत आहे 75,000 रुपये ही रोख रक्कम मिळणार तिच्या खात्यावरती. एकूण रक्कम जी होत आहे ती होत आहे 1,10,000 रुपये. हे एवढी रोख रक्कम त्या संबंधित अपत्याला किंवा त्या संबंधित व्यक्तींना मिळणार आहे. यासाठी तुम्ही पाहताय हा GR सुद्धा माझ्या हातामध्ये आहे. तुम्हाला हवं तर याची PDF file मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ते तुम्ही तिथून लिंकवरती क्लिक करून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर हे मुलींच्या सक्षमीकरणासाठी हा एक GR आहे, खूप चांगला आणि उत्तम असा GR आहे. तर याचा उद्देश जो आहे तो मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे, बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे व मुलींचे शाळाबाह्य प्रमाण शून्य करणे हा असा एक यासाठी जो उद्देश होता हा साध्य करणे आहे सरकार शासनाला. याच्यात अटी पण आहेत. अटी अशा आहेत की जन्मलेल्या जन्मतः जन्माला येणाऱ्या अथवा दोन मुलींना ही लागू राहील. त्यासोबतच दुसरे अपत्य झाले त्यावेळेला जे आहे शस्त्रक्रिया करणं किंवा नसबंदी करणं किंवा मातेनं किंवा पुरुष महिलेनं म्हणजे ऑपरेशन करणं हे गरजेचं आहे. त्यासोबतच महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. सोबतच जी महत्त्वाची अट आहे ती म्हणजे अशी की 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न त्या कुटुंबाचा असला पाहिजे. त्यानंतर जी कागदपत्रे आहेत ते एकदम मोजके मोजके कागदपत्रे आहेत. जन्माचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, आधार कार्ड असेल मुलीचा आणि सोबत पालकाचा सुद्धा, त्यासोबतच बँकेत खातं. आणि महत्त्वाची ही एक अट आहे की बा जो राशन कार्ड आहे, राशन कार्ड याच्यामध्ये आहे पिवळं, कोणतं पिवळं राशन कार्ड व केशरी राशन कार्ड यांनाच ही योजना लागू असणार आहे मित्रांनो. तर हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यासोबतच 18 वर्ष वय जर का त्या मुलीचं होत असेल, 18 वर्ष, तर त्यावेळेला त्या मुलीचं नाव मतदार यादीमध्ये नोंदणी करणं गरजेचं आहे. सोबतच ही योजना साठी जे काही डॉक्युमेंट्स आहेत हे डॉक्युमेंट्स हे ऑनलाईन करावं लागते, परंतु लाभार्थ्याला किंवा त्या संबंधित पालकाला ऑनलाईन करण्याची गरज नाही. तर जी लागणारी कागदपत्रे आहेत ते डॉक्युमेंट्स किंवा जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे संपूर्ण कागदपत्रे अंगणवाडीकडे किंवा अंगणवाडीच्या सेविका किंवा अंगणवाडी सुपरवायझर यांच्याकडे जमा करणं गरजेचं आहे, जिला आपण लेडी सुपरवायझर म्हणतो. लेडी सुपरवायझरकडे जमा करून दिलं, त्यानंतर ती जी लेडी सुपरवायझर आहे किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका आहे ती पर्यवेक्षिका तिच्या पोर्टलवरती ऑनलाईन ती रजिस्ट्रेशन करेल. तर अशा प्रकारची ही योजना होती मित्रांनो. याचा GR मी तुमच्यासाठी तुम्हाला वाचण्यासाठी मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही जाऊन वाचू शकता. ही खूप चांगली योजना आहे. तर ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेलच. तर ही माहिती जर का आवडली तर इतरांना सुद्धा शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.